राज्यातील अनेक भागात कालपासून पावसाची उघडीप आहे, मात्र पूरस्थिती काही भागात कायम आहे. हवामान विभागाने आजपासून पुढील तीन दिवस राज्यात पावसाचा जोर कमीच राहण्याची शक्यता वर्तवली आहे. तर गुरुवारपासून काही भागात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. राज्यात आज काही भागात ढगाळ हवामानासह हलक्या पावसाची शक्यता आहे, मात्र बहुतांश भागात पावसाची उघडीप राहण्याची शक्यता आहे. उद्या विदर्भातील नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, भंडारा आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तर मराठवाड्यातील काही भागात ढगाळ हवामानासह हलक्या पावसाचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्रातही काही ठिकाणी ढगाळ हवामानासह तुरळक ठिकाणी हलक्या सरी पडतील. कोकणात मात्र उद्या पावसाची उघडीप राहण्याची शक्यता आहे, असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. बुधवारी विदर्भात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. विदर्भातील अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. तर कोकणात पावसाची उघडीप राहील असा अंदाज हवामान विभागाने दिला. गुरुवारी विदर्भातील सर्वच जिल्हे, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगर तसंच नाशिक जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. कोकणातही काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. शुक्रवारी राज्यात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. विदर्भातील सर्व जिल्हे, मराठवाड्यातील सर्व जिल्हे आणि मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, पुणे, अहिल्यानगर आणि नाशिक जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.